नमस्कार, Deepali Susar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण राम मंदिराविषयीच्या इंटरेस्टिंग गोष्टींची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी Deepali Susar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येत्या बावीस जानेवारी रोजी राम मंदिराचा उद्घाटन सोहळा होणार आहे हे तुम्हाला बातम्यांमधून कळलंच असेल, पण तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांच्या मनात प्रश्न पडतो की राम मंदिर नेमकं कसं असणार आहे, त्याचा एरिया किती असणार आहे, या राम मंदिरासाठी खर्च किती येतोय, राम मंदिरासाठी देणगी कुठून आली आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया राम मंदिर बांधण्यासाठी एकूण किती खर्च येणार आहे. एका अहवालानुसार राम मंदिर बांधण्यासाठी बत्तीसशे कोटी रुपये इतका खर्च येणार आहे. आतापर्यंत नऊशे कोटी रुपये बांधकामावरती खर्च झालेले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, राम मंदिर बांधण्यासाठी जगभरातून लोकांनी चक्क पाच हजार पाचशे कोटी रुपयाची देणगी ही राम मंदिराच्या बांधकामासाठी दिलेली आहे. यात सगळ्यात जास्त देणगी ही रामकथा वाचक मोरारी बापू यांनी दिली. तिची रक्कम जवळपास अकरा कोटीच्या दरम्यान आहे. राम मंदिराच्या बांधकामासाठी दिवसरात्र पस्तीसशे कामगार काम करत आहेत. असं सांगितलं जात आहे की राम मंदिराच्या बांधकामात लोखंडाचा अजिबात वापर केलेला नाही आहे आणि मंदिराचा ट्रस्ट असंही विश्वास देत आहे की हे राम मंदिर एक हजार वर्ष टिकेल. राम मंदिराचे संपूर्ण क्षेत्रफळ हे जवळपास तीन एकरचे असणार आहे, तर बांधकाम हे सत्तावन्न हजार स्क्वेअर फूटमध्ये असणार आहे. मंदिराची उंची कळसासह एकशे एकसष्ट फूट इतकी असणार आहे. राम मंदिर हे तीन मजली असणार आहे. प्रत्येक मजल्याची उंची वीस फूट इतकी आहे. मंदिराला एकूण तीनशे ब्याण्णव खांब असणार आहेत आणि चौवेचाळीस इतके दरवाजे असणार आहेत. मुख्य गाभाऱ्यात प्रभू रामचंद्राची बालमूर्ती असणार आहे. अयोध्येत गेल्यावर आपल्या सर्वसामान्यांची राहायची खायची सोय कशी आहे हा प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाला असेल तर आपल्या शेगावला जसं भक्तनिवास आहे तसंच राम मंदिराच्या परिसरात एक भक्तनिवास असणार आहे. तिथे पाच हजार लोकं राहू शकतील इतक्या क्षमतेचं ते मोठं असणार आहे. तिथं तुमची राहायची खायची सोय होऊ शकते. तर मग मंडळी, बावीस जानेवारीला तुम्ही रामजन्म उत्सव सोहळा हा घरीच साजरा करणार आहात का अयोध्येला जाणार आहात ते आम्हाला कमेंट करून सांगा. तुमच्या घरचे जर का कोणी अयोध्येला गेले असेल तर त्यांचा कसा अनुभव आहे हे सुद्धा सांगा आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर अपेक्षित आहे ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तुर्तास थांबूया. Thank you.